अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची मंत्रिमंडळात वर्णी लागावी यासाठी त्यांच्या एका कार्यकर्त्यांनी बोरामणी ते अक्कलकोट पायी चालत स्वामी समर्थांना साकडं घातलं.
अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून आमदार सचिन कल्याणशेट्टी हे विक्रमी मतांनी दुसऱ्यांदा निवडून आल्यानं मतदारांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. सध्या राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराकडे लक्ष लागून राहिलं आहे. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची मंत्रिपदी वर्णी लागेल अशी अपेक्षा तालुकावासियांना लागून आहे. या पार्श्वभूमीवर अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील सुपुत्र विलास हलसगे यांनी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून वर्णी लागावी असं साकडं बोरामणी ते अक्कलकोट पायी जाऊन श्री स्वामी समर्थ चरणी घातलं.
चालू माझे नमस्कार. अक्कलकोट तालुक्याचे माझे दैवत आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी साहेबांचे प्रचारा सुरुवातही आम्ही स्वामी महाराजांच्या मंदिरात येऊन नारळ फोडून चालू केलेलो होतो. त्या दिवशी दादासोबत मी पण होतो इथे. मग तेव्हा मी संकल्प ठेवलेलो की बाबा दादा पुन्हा निवडून येऊ दे आणि स्वामी महाराजला साकडं घातलो की मी की दादांना निवडून द्या आणि मी बोरामणी होऊन अक्कलकोटपर्यंत पायी येणार आहे असं मी मनात स्वामी महाराजांच्या मंदिरात बोलून गेलेलो होतो, संकल्प केलेलो होतो. नंतर दादांसोबत मी महिनाभर प्रचाराला पण कंटिन्यू दादासोबत होतो आणि दादांनी भरघोस मतांनी दादांना निवडून पण आलेले. नंतर आता स्वामी महाराजांच्या चरणी अजून एक साकडं घातलेलो की दादांना मंत्रिपदी लाभ द्यावे आणि महाराष्ट्रातील कामकाजाच्या महाराष्ट्रातून कामाच्या स्वरूपात दादांच्या हाताने कामं व्हावेत आणि साहेब आपले लाडके भाऊ देवेंद्र फडणवीस साहेबांना एक कळकळीची विनंती आहे माझी की दादां इथं सभा दादा साहेबांची सभा इथं अक्कलकोटमध्ये आपण घेतलेलं होतं, तेव्हा साहेब बोलले होते की सचिन कल्याणशेट्टी नावाचा तुम्ही हिरा आम्हाला दिलेला आहेत. साहेब, मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की आम्ही तुम्हाला हिरा दिलेला होता आणि हाच हिरा आता पुन्हा निवडून दिलेलो आहे साहेब आम्ही. व तुम्हाला आमची कळकळती तमाम मायामुलीच्या अक्कलकोट तालुक्यातील मायामुलाची कळकळीची विनंती आहे की आमच्या दादाला तुम्ही मंत्रिपदाची संधी द्यावी, ही असे तुम्हाला मी विनंती करतो.